दिल्लीत आज महाराष्ट्रातील काँग्रेस नेत्यांची बैठक पार पडते. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसची देखील रणनीती काय असणार या संदर्भात यावेळेस आढावा घेतला जाईल. लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या सर्वाधिक जागा निवडून आल्या होत्या आणि त्याच पार्श्वभूमीवर विधानसभेसाठी काँग्रेस सर्वाधिक जागा मागण्याच्या तयारीत आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांच्याकडून. जुई, दिल्लीत आज महाराष्ट्रातील काँग्रेस नेत्यांची महत्त्वाची बैठक आहे. काँग्रेस जास्त माग्या जास्त जागा मागण्याच्या देखील तयारीत असल्याचं कळतंय. नेमके काय अपडेट कळतात या संपूर्ण घडामोडींसंदर्भात?
वर्षा, लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचे सर्वाधिक खासदार निवडून आले, म्हणजे चौदा खासदार काँग्रेसचे निवडून आले आणि त्या अनुषंगाने आगामी विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसने आता चांगलीच कंबर कसलेली आहे. दिल्लीमध्ये आज काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्रातील नेत्यांची बैठक पार पडणार आहे आणि या बैठकीमध्ये तीन महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केले जाऊ शकतात. पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की ज्या आगामी विधानसभा निवडणुका आहेत त्या निवडणुकीसाठी काँग्रेस सर्वाधिक जागा मागू शकते, कारण का सर्वाधिक खासदार हे काँग्रेसचे निवडून आले आहेत. त्या महाविकास आघाडीमध्ये सगळ्यात जास्त जागा ह्या काँग्रेस पक्ष मागू शकतात. दुसरा मुद्दा म्हणजे वर्षा गायकवाड यांच्या विरोधात मुंबईतीलच काही नेत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे, त्यामुळे तो देखील एक तिढा अध्यक्ष सोडवू शकतात. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नाना पटोले यांच्या वक्तव्यांमुळे महाविकास आघाडीमध्ये नाराजीचं नाट्य दिसून आलं होतं गेल्या काही दिवसांमध्ये, मात्र पत्रकार परिषदेमध्ये ते नाट्य संपुष्टात आल्याचं चित्र देखील पाहायला मिळालं. परंतु नाना पटोले यांची कान उघडणी देखील आजच्या या बैठकीमध्ये केली जाऊ शकते अशी शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे तीन महत्त्वाच्या कारणांसाठी आजची बैठक महत्त्वाची मानली जाते. परंतु प्रामुख्याने मुद्दा इथे येतो तो जागा वाटपाचा, कारण का जसा मी मगाशी देखील उल्लेख केला, लोकसभा निवडणुकीमध्ये चौदा खासदार हे काँग्रेसचे निवडून आले होते, म्हणजे तेरा काँग्रेस आणि एक अपक्ष विशाल पाटील ज्यांनी काँग्रेसला समर्थन दिलं आहे. अ, विश्वजित कदम यांनी देखील मध्यंतरी वक्तव्य केलं होतं की मुख्यमंत्री हा काँग्रेस पक्षाचाच असला पाहिजे, त्यामुळे काँग्रेसने सर्वाधिक जागा मागण्याची कंबर कसलेली आहे आणि त्याची रणनीती आजच्या बैठकीमध्ये आखली जाऊ शकते. वर्षा.
अगदी जुई, खूप खूप धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.